आपण सकाळी उठल्यापासून काय करतो? चहा, बिस्किट, मग नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी पुन्हा चहा, त्याच्याबरोबर काहीतरी खाणं, रात्री जेवण आणि झोप. म्हणजे जवळजवळ 24 तास शरीर कामच करतंय, फक्त पचनाचं. पण कधी विचार केलाय का, आपल्या शरीराला स्वतःची दुरुस्ती करायला वेळ तरी मिळतो का? आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय सोपी, नैसर्गिक आणि प्रभावी पद्धत, OMAD म्हणजे वन मील अ डे, म्हणजे दिवसातून एकदाच जेवायचं, 24 तासातून एकदाच खायचं. आणि मोठा प्रश्न असा आहे की 50 वयानंतर म्हणजे 50शी नंतर 100री गाठण्यासाठी एक वेळ जेवायला काय हरकत आहे? पहिल्यांदा बघूयात OMAD म्हणजे काय. OMAD म्हणजे 24 तासात फक्त एक वेळच पूर्ण जेवण, बाकी वेळ फक्त पाणी, कोमट पाणी, ब्लॅक कॉफी, ब्लॅक टी, लिंबू पाणी किंवा ग्रीन टी. हा उपवास नाही, हे कडक व्रत नाही, हे आहे शरीराला पचनातून थोडी सुट्टी देणं. जसं आपण मशीन सतत चालवलं तर ते गरम होतं, तसं शरीरही सतत खाल्लं की थकतं. OMAD म्हणजे थांब, थोडा आराम घे आणि स्वतःला रिपेअर करण्यासाठी वेळ दे. OMAD कसं सुरू करायचं? सगळ्यांनी लगेच OMAD करायची गरज नाही, हळूहळू टप्प्याटप्प्याने करूया. पहिला टप्पा 12 तास न खाणं, उदाहरणार्थ रात्री 8 ते सकाळी 8, मग 16 तास न खाणं, मग 18 तास आणि मग हळूहळू OMAD. OMAD करताना सोपे नियम: रोज एक ठराविक वेळ निवडा, जसं की दुपारी 1 ते 3, काही जण रात्रीची वेळ निवडू शकतील. आणि त्या जेवणात काय असावं, तर ते जेवण परिपूर्ण असावं. जे तुम्ही एकच जेवण घेणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी प्रथिनं, कार्बोदकं, विटॅमिन्स, मिनरल्स मिळतील असं त्याचं डिझाईन असावं. म्हणजे डाळ झाली, उसळ झाली, अंडी, पनीर, प्रोटीन, भरपूर भाजी, थोडा भात किंवा भाकरी, दही किंवा ताक, थोडं तूप किंवा चांगलं तेल. जे नॉनव्हेज खात असतील तर त्यांच्यासाठी मासे, चिकन, मटनचे जे काही ऑप्शन असतील ते, पण ते पण म्हणजे खूप मसाला घातलेलं तिखट असं नाही, जेवढं आरोग्यदायी पद्धतीने बनवता येईल तसं. ज्यांना काही डायबिटीस किंवा इतर काही आजार आहेत ते डायटिशियनशी कन्सल्ट करून ते डाएट ठरवू शकतात. काय 100% टाळायचं तर साखर, बेकरी, कोल्ड्रिंक, तळलेलं आणि दिवसभर गरज लागेल तसं पाणी प्या, म्हणजे तहान लागली की पाणी प्यायचं. ओमॅडचे फायदे काय आहेत बघा शरीरासाठी. वजन आपलं नैसर्गिकरित्या कमी होतं, पचन सुधारतं, साखर किंवा जे काही एक्स्ट्रा एक्सेस शुगर आहे डायबिटीसमुळं ती नियंत्रणात येते. सूज म्हणजे इन्फ्लेमेशन जे होतं बॉडीचं आतून ते कमी होतं, वेदना कमी होतात, मेंदू आपला शार्प होतो, ऊर्जा वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं शरीर स्वतःला आतून साफ करू लागतं, ज्याला म्हणतात ऑटोफॅगी. हे जुन्या खराब पेशी काढून टाकतं शरीरातल्या, म्हणजे आतून नवीन शरीर तयार होत राहतं. आता ओमॅडची तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं पण असेल याविषयी की कसं करायचं, काय करायचं, पण एक या व्हिडिओत आपण एक वेगळी बाजू बघूयात ओमॅडची. OMAD आपल्याला आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने कसं नेऊ शकेल. 50 नंतर 60 नंतर आपण रिटायर झालेलो असतो. तुम्ही समजा नवराच बायकोच राहत असाल आणि पेन्शन किंवा इतर काही आर्थिक प्राप्ती ही नियमित परंतु कमी असेल तर ओमॅडचा फायदा तुम्ही लक्षात घ्या काय होईल. त्यामुळेच मी म्हटलं की या जरा वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करून बघा. आपण महिन्याला खाण्यावरती किती खर्च करतो? भाजी, किराणा, दूध, गॅस, स्वयंपाकासाठी मावशी, डिलिव्हरी, हॉटेल, चहा, स्नॅक्स. जर दिवसातून 3 वेळाऐवजी एकच वेळचं जेवण असेल तर अहो तुमचा किराणा खर्च 40 ते 50% कमी होतो, गॅसचा खर्च कमी होईल, घरकामासाठी तुम्हाला मदत कमी लागेल, म्हणजे त्या मावशी 3 वेळा येत असतील तर त्या एकच वेळा तुम्हाला त्यांची गरज पडेल. हॉटेलचा खर्च जवळजवळ 0, म्हणजे कधी मध्ये खायला हरकत नाही पण तसं जवळपास तो नीलच होऊन जाणार. म्हणजे वर्षाला हजारो रुपयांची बचत. हिशोब करून बघा मनातल्या मनात. ते पैसे कशासाठी वापरता येतील तर तुमचा प्रवासासाठी वापरा, छंद काहीतरी जोपासा, पुस्तके, योगा क्लास काहीतरी नवीन शिकण्यासाठी वापरा, नवीन स्किल्स म्हणा, नवीन छंद म्हणा. मंडळी, OMAD म्हणजे आरोग्य अधिक आर्थिक बचत आणि दोन्हीही एकाच वेळी. OMAD म्हणजे किचनमधून मुक्ती, खास करून महिलांसाठी. महिलांना कायम दिवस उगवला की त्यांच्या डोक्यात ते चक्र चालू होतं, सकाळी काय बनवायचं, दुपारी काय बनवायचं, संध्याकाळी काय बनवायचं, रात्री काय बनवायचं, पूर्ण आयुष्य स्वयंपाकाच्या चक्रात अडकलेलं. OMAD केल्यावर काय होणार? एकाच वेळी जेवायचंय, त्यामुळे तुम्हाला एकच प्लॅन करायचा आहे, एकच स्वयंपाक करायचा आहे आणि उरलेला वेळ फक्त स्वतःसाठी. वाचन करा, संगीत ऐका, चित्रकला करा, बागकाम करा, फोटोग्राफी, लेखन, ध्यान, फिरा, व्यायाम करा. पहिल्यांदा आयुष्यात किचन नाही तर तुमच्या जीवन केंद्रस्थानी येईल ओमॅडमुळं.
OMADमुळं अजून काय होणार आहे? मेडिकल खर्चात घट होणार आहे. आज आपले बहुतेक आजार कशामुळे आहे, आजारांची मुळं कशामध्ये आहेत? तर आपण जास्त खातो, चुकीचं खातो, अवेळी खातो, वेळ न पाळता खातो. त्यामुळं diabetes, BP, cholesterol, fatty liver, joint pain हे सगळे आजार आपल्या समोर उभे येऊन ठाकतात. OMADमुळं काय होईल? तुम्ही एकदाच जेवताय, जेवण कमी केलं, कारण जेवल्यानंतर इन्सुलिन सिक्रेट होतं. तुम्ही एकदाच जेवल्यामुळे एकदाच इन्सुलिन येणार आहे, वारंवार येणार नाहीये. त्यामुळे इन्सुलिनची मात्रा कमी होणार नॅचरली, सूज कमी म्हणजे इन्फ्लेशन कमी होणार, चरबी कमी होणार, कारण शरीराला ऊर्जेची गरज आहे, ती फॅटमधनं मिळवणार. बॉडीत आपले जे फॅट साचलेलं असेल त्या फॅटमधनं एनर्जी मिळवल्यामुळं चरबी कमी होणार, दाह कमी होणार, म्हणजे औषधं जवळजवळ नसल्यास जमा किंवा कमी, ज्या काही वारंवार टेस्ट करायला लागतात त्यांचा खर्च कमी, डॉक्टर किंवा हॉस्पिटलच्या भेटी कमी. दीर्घकाळात OMAD म्हणजे हेल्थ इन्शुरन्सपेक्षा देखील मोठी गुंतवणूक ठरू शकते. मंडळी, OMAD म्हणजेच मानसिक आणि भावनिक स्वातंत्र्य. खाण्याचा विचार किती वेळ करतो आपण? आता काय खाऊ, कुठे खाऊ, काय बनवू, काय मागवू? OMAD केल्यावर दिवसातून फक्त एकच वेळ तुम्हाला खाण्याचा विचार करायचा आहे. उरलेला वेळ तुमचं मन आणि तुम्ही स्वतः पूर्णपणे मोकळे. मन शांत, निर्णय स्पष्ट, क्रेविंग नाही कसलंही, गिल्ट नाही. खाणं नियंत्रणात आलं की आपलं आयुष्य नियंत्रणात येतं. आता काही शंका तुमच्या मनात नैसर्गिकपणे उत्पन्न होतील, त्या पण आपण इथे त्यांच्यासाठीची उत्तरं शोधूयात. पहिलं म्हणजे एकदाच खातो त्यामुळे अशक्तपणा येईल का? तर अशक्तपणा हा चुकीचं खाल्ल्यामुळे येतो. विटॅमिन्स मिनरलची गरज भागेल का? तर समतोल जेवणात सगळं मिळतं. वयाची काही अट आहे का? OMAD हे 45 नंतरच जास्त फायदेशीर. डायबिटीस आणि BP असेल तर अशा वेळी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मंडळी, OMAD म्हणजे 100 वर्षांचं आपल्या लाईफचं डिझाईन करणं. जरा कल्पना करा, तुम्ही 70 वर्षांचे आहात, पण शरीर अगदी हलकं आहे, औषधं नाहीत, खर्च कमी आहे, वेळ भरपूर आहे, तुम्ही नवीन काहीतरी सतत शिकत आहात, फिरत आहात, नवीन लोकांना भेटत आहात, नवीन छंद जोपासत आहात. कारण एक गोष्ट साध्य झाली आहे, तुम्ही खाण्यावरती मात केली आहे, तुम्ही म्हणजे भुकेवरती मात केलेली आहे.
आपण रोज बाहेरून औषधं घेतो, पण शरीराकडं आधीच एक नैसर्गिक शक्तिशाली औषध आहे आणि ते म्हणजे उपवास आणि विश्रांती. आपलं शरीर कमजोर नाहीये मित्रांनो, फक्त त्याला सतत आपण विनाकारण खायला देतोय आणि त्याला दमवतोय. त्यामुळे एक वेळ जेवण आणि बाकी वेळ शांतता, हेच आहे खरं आयुर्वेद, खरं विज्ञान आणि आपल्या दीर्घायुष्याचं गमक. 50 नंतर प्रश्न असा नाही किती खाऊ, खरा प्रश्न आहे आपल्याला किती वर्ष जगायचं आहे. आणि उत्तर खूप साधं आहे, 100 वर्ष जगायचं असेल तर 50 नंतर एकच वेळ जेवायला काहीही हरकत नाही. मंडळी, ही माहिती सामान्य मार्गदर्शनासाठी आहे. आपल्याला कोणताही आजार असेल, त्याच्यासाठीची गोळ्या औषधं चालू असतील, शस्त्रक्रिया झाली असेल, करायची असेल, तर आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच OMAD बद्दल विचार करावा. मंडळी, ही कन्सेप्ट नवीन आहे. तुम्ही बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या अँगल्समधनं त्याच्याबद्दल माहिती तुमच्यापर्यंत पोचली असेल. ज्यांच्यासाठी नवीन आहे त्यांनी नक्कीच या माहितीचा, या व्हिडिओचा नक्की विचार करावा आणि आपण OMAD आपल्या जीवनात कसं समाविष्ट करू शकतो याबद्दलही ते नक्कीच ठरवू शकतात. या व्हिडिओतली माहिती म्हणजे OMADची माहिती आणि OMADचे शरीराला सोडून इतर होणारे फायदे हे जर तुम्हाला पटले असतील तर एक लाईक नक्कीच ठोका, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर म्हणजे तुमची काही प्रतिक्रिया असेल, प्रतिसाद असेल, तुमची काही अजून शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंट करा, आम्ही त्याची उत्तरं देऊ. आणि Gold Age Gyanवरती तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह.